नमस्कार मित्रांनो, आज 6 ऑक्टोबर रोजी big boss marathi season 5 या पर्वाचा ग्रँड फिनाले आहे आणि या कार्यक्रमाला अवघे काहीच तास उरलेले आहेत. या ट्रॉफीचा विजेता हा आपला आवडता स्पर्धक असावा असं प्रत्येकाला वाटत आहे. आता या घरात अवघे 6 स्पर्धक उरले आहेत आणि ते म्हणजे अभिजित, जान्हवी, निक्की, डीपी, सूरज आणि अंकिता. मात्र अशातच या घरातील एका लोकप्रिय सदस्याने पैसे घेऊन या घरातून एक्झिट घेतली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो स्पर्धक. पण त्या अगोदर marathi manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ती स्पर्धक दुसरी तिसरी कोणी नसून जान्हवी किल्लेकर आहे. हो मित्रांनो, तुम्ही खरं ऐकताय, जान्हवी किल्लेकर हिने या घरातून आता पैसे घेऊन एक्झिट घेतली आहे. जान्हवीच्या जाण्याने आता या घरात टॉप 5 सदस्य उरले आहेत आणि ते म्हणजे अभिजित, सूरज, निक्की, अंकिता आणि डीपी दादा. तर मित्रांनो, ही ट्रॉफी कोणी जिंकावी आणि तुमचं मत कोणाला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.